सत्तावीस मे या देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय नामदार नितीनजी गडकरी यांचा वाढदिवस. नागपूर शहराचे खासदार म्हणून विकासाचे नवे बेंचमार्क करणारे, देश आणि जगभरात देखील रोडकरी, पुलकरी अशा नावानं सुपरिचित असलेले, नागपूर शहराला विकासाचे नवे परिमाण साध्य करणारे आणि आपल्या सत्तेच्या अगदी अल्प काळात नागपूरला देशाच्या आणि जगाच्याही नकाशावर मेट्रोच्या रूपानं नेणारे गडकरी साहेबांचा वाढदिवस हा सर्वसामान्य भाजप भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी एक पर्वणी असते. आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते, होतकरू कार्यकर्ते अलगदपणे त्यांचं बोट धरत राजकारणाच्या मुख्यधारेत प्रवाहित करण्याचं कसब सार साधणारे गडकरी साहेब या शहराला AIIMS, triple I T, national law university, national fire college, मिहानच्या रूपानं रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं या शहराला संधींचं शहर, the city of opportunities and city of hopes अशी बिरुदावली जर खऱ्या अर्थानं लागली असेल तर त्यामागं फक्त न फक्त गडकरी साहेबांचंच नाव प्रकर्षानं घ्यावं लागेल. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या साथीनं, मदतीनं गडकरी साहेबांनी विकासाचा हा पाया रचताना या शहरातल्या सर्वसामान्य जनांना विकासाच्या नव्या वाटेवर नेताना या शहराला देखील एक नवी ओळख आपल्या कार्यकर्तृत्वातून त्यांनी मिळवून दिलेली आहे. हे निश्चितच प्रत्येकाला स्वीकारावं लागेल. एक नवच आणि बहुआयामी नेतृत्व, ज्या नेतृत्वाला संसदेतल्या विरोधी पक्षातल्या एवढ्या खासदारांनी स्वीकारलं, टाळ्यांच्या गजरात त्यांचं उभं राहून स्वागत केलं. त्यांच्या कार्याचा महिमा अगाध आहे. नागपूरला नसलेल्या ड्रायपोर्टच्या निमित्तातून सीपोर्ट आणताना एक्सपोर्टच्या नव्या संधी, रोजगारांच्या नव्या संधी, रस्त्यांचं जाळं, आणि मी खात्रीशीर सांगू शकतो की आम्ही असलो नसलो तरी पन्नास वर्षानंतरचं नागपूर हे विकसित भारताचं मॉड्यूल सिटी देखील ठरवण्याचं कसब गडकरी साहेबांच्या कार्यकर्तृत्वातून खऱ्या अर्थानं जन्माला आलेलं आहे असं म्हणण्यास देखील वाव आहे. अशा पद्धतीचं नेतृत्व. तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म, निर्वाण, ज्ञानप्राप्ती जे सोळा हजार करोड रुपयाच्या माध्यमातून बुद्धिस्ट सर्किट ज्यांनी निर्माण केलं, असं अनेक अंगानं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विकास साधण्याचं काम ज्या गडकरी साहेबांनी केलेलं आहे त्या गडकरी साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने, आनंदात शहरभर आणि देशात देखील साजरा होतो. ही नागपूरकर म्हणूनही माझ्या स्वतःसाठी गर्वाची बाब आहे. नागपूरचा प्राऊड म्हणून, नागपूरचा अभिमान म्हणून माननीय गडकरी साहेबांना मी त्यांना जन्मदिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभकामना देतो आणि त्यांच्या हातून अशीच दलित, शोषित, पीडित, कष्टकरी, कामकरी, शेतमजूर, शेतकरी यांची सेवा घडावी आणि पुन्हा एकदा या देशाला मोदीजींच्या स्वप्नातला विकसित भारत घडवण्यात आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला विकसित महाराष्ट्र घडवण्यात साहेबांचं योगदान अशाच पद्धतीनं राहो अशा शुभकामना देत अशा शुभकामना देत मी देवाचरणी देखील त्यांना सुदृढ आरोग्य लाभो अशा पद्धतीच्या शुभकामना चिंतितो. धन्यवाद.